आजच्या युगात विद्यार्थ्यांना जसे उत्तम आहार पाहिजे तसे योग्य दिशा देणारे कन्सेप्ट क्लिअर करणारे क्लासेस पाहिजे म्हणून आम्ही घेऊन आलोय विद्यार्थ्यांमध्ये जिद्द आत्मविश्वास आणि अथक परिश्रमाचे बीज पेरणारे श्री फिजिक्स क्लासेस कवटे मांकाळ पत्ता विश्वास किराणा स्टोअर्स जवळ विद्यानगर कवटे मांकाळ संचालक श्री सुरेश पाटील सर मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ वीस ऐंशी अठ्ठ्याण्णव वी। माननीय श्री विजय नरळे साहेब जनसेवा पुरस्काराने सन्मानित माननीय विजय नरळे साहेब यांनी सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे या कामाची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला जग ही रंगभूमी आहे असे मानले तर प्रत्येकाला एक भूमिका भूमिका दिलेली असते आपली पार असतो पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजणे इतकेच लोक सामाजिक बांधिलकीचे जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात त्यापैकी एक आदरणीय विजय नरळे राहणार विजयनगर सांगली यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून हॉटेल विजय अख्खा मसूर चालू करून अल्पावधीतच नावारुपास आणले कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती आपलेपणा ग्राहकांशी जिवाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना या सद्गुणामुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली त्याचबरोबर त्यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते जिद्द चिकाटी वक्तशीरपणा नीटनेटकेपणा दिसून येतो नेहमीच आपल्या सेवावृत्तीने वृत्तीने निस्वार्थीपणे कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत निस्वार्थीपणे कार्य करीत असतात दुर्लभ घटकांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षा होत आहे या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे हनुमंत डोंबाळेसर आदी मान्यवर उपस्थित होते मराठी न्यूज चॅनेलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे